या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जव्हार पोलीस ठाणे हद्दीमध्ये वावर गावाजवळील पाचबुड इथं शुक्रवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान चार अनोळखी इसमांनी रस्त्यामध्ये मोटरसायकल आडवी करून आमची गाडी बंद पडली आहे, आमची गाडी तुमच्या पिकअप गाडीमध्ये ठेवून पुढील गावात आम्हाला सोडून द्या अशी मदत मागत डोळ्यात मिरची पावडर टाकून कोयत्याचा धाक दाखवत लाखो रुपये चोरलेल्या आरोपींना जव्हार पोलिसांनी मोठ्या शिताफीनं बुधवारी अटक करून रोख रक्कम मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. फिर्यादी बोरू बिन्नर वयवर्षे तीस त्यांच्या वाहनानं जव्हारकडे निघाले होते. याच दरम्यान आरोपींनी वाहन थांबवलं आणि चालकासाठी मदतीसाठी थांबताच आरोपींनी चालक आणि फिर्यादीच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून कोयत्याचा धाक दाखवून वाहनाच्या ड्रायव्हर सीटच्या मागे असणाऱ्या सहा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे रुपये रोख रक्कम घेऊन त्या मानेवर कोयता ठेवून फिर्यादीस जीवे ठार मारण्याचा धाक दाखवून बळजबरीनं हिसकावून पोबारा केला होता. यावेळेस पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मिरची पावडर एका लग्न पत्रिकेत आणली होती. यावरून त्यांना पुढील तपासाचा सुगावा लागला आणि तांत्रिक पद्धतीने त्यांनी तपास करून आरोपीचा शोध घेऊन चार संशयित आरोपी दत्तू बिन्नर, परमेश्वर झोले, दादा पेहरे, किरण लामठे अशा आरोपींना अटक करून दोन दुचाकींसहित मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव हिंगळे, पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल दिघोळे, संजय भुसाळ आणि पोलीस हवालदार यांनी केली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर येणाऱ्या पालघर येथील तलासरी तालुक्यात रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू असताना एका दुचाकीस्वारानं या ओल्याच रस्त्यावर गाडी नेली असता त्याची गाडी त्या कॉन्क्रीटमध्ये रुतली. त्याची गाडी त्या कॉन्क्रीटमधून बाहेर काढणं अशक्य होत होतं. रस्त्याचं काम सुरू असताना कुठल्याही प्रकारचं फलक न लावल्यानं, गतिरोधक न लावल्यानं किंवा कुठल्याही प्रकारचं कर्मचारी तिथे उपलब्ध नसल्यानं हा प्रकार घडला असं सांगण्यात येत आहे. बुधवारी हा प्रकार घडला असून नियोजनाअभावी प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे लवकरात लवकर यावर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरतीये. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये एक अतिशय धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. केवळ एका रुपयासाठी एका व्यक्तीचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. सिडकोच्या छत्रपती संभाजी स्टेडियम परिसरामध्ये जास्त किमतीचे सिगारेट का विकतो असा जाब विचारून एक मद्यपी ग्राहकानं टपरीवरील साहित्याची नासधूस केल्याच्या रागातून टपरी चालकानं काठीनं केलेल्या मारहाणीत या ग्राहकाचा मृत्यू झालाय. संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूला रस्त्याच्या कडेला दिव्यांगाची टपरी आहे, ज्याचा चालक बापू जगन्नाथ सोनवणे असा आहे. बुधवारी दुपारी एक वाजता मद्यपी ग्राहक सिगरेट पिण्यासाठी टपरीवर आला होता. त्यावेळेस दहा रुपयांची सिगरेट अकरा रुपयाला का दिली याचा जाब विचारून ग्राहकानं काठीच्या सहाय्यानं जबर मारहाण केली होती. मारहाणी ग्राहकाच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. विशाल भालेराव असं मृत पावलेल्या ग्राहकाचं नाव असून मारहाणीच्या या घटनेत त्याचा मृत्यू नेमका कशानं झालाय यासाठी शवविच्छेदन करण्यासाठी पोलिसांनी त्याचा मृतदेह रुग्णालयात पाठवलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचे चिरंजीव अनंत अंबानी नेहमीच चर्चेत असतात. सध्या ते जामनगर ते द्वारका हे एकशे चाळीस किलोमीटर अंतर पायी चालत पूर्ण करीत आहेत. अनंत अंबानी यांच्या पदयात्रेबाबत अनेक व्हिडिओ फोटो समोर येत आहेत. त्यात आता एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. यामध्ये या पदयात्रेत अनंत अंबानी यांनी जवळपास अडीचशे कोंबड्या दुप्पट किमतीत खरेदी केल्याचं दिसून आलंय. यामागे नेमकं कारण काय आहे हे आपण जाणून घेऊया. अनंत अंबानी यांची पदयात्रा सुरू असताना वाटेत एक ट्रक अडीचशे कोंबड्या घेऊन जाताना दिसला. पिंजऱ्यात बंद असलेल्या या कोंबड्या कत्तलखान्याच्या दिशेने जात होत्या. हा ट्रक दिसताच अनंत अंबानी यांनी ते वाहन थांबवण्यास सांगितले. त्यातील कोंबड्या दुप्पट दरानं विकत घेतल्या आणि आता ह्या आपण पाळू असं त्यांनी सांगितलेलं आहे. अनंत अंबानी यांनी हातात एक कोंबडी घेत पुढे प्रवास करत जय द्वारका अशी ही घोषणा दिली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मनसैनिकांना एक आवाहन केलं होतं आणि त्यानुसार राज्यातल्या बँका आता राज ठाकरे यांच्या रडारवर आहेत. अनेक बँकांमध्ये अजूनही मराठीतून व्यवहार का होत नाहीत असा प्रश्न विचारण्यात आलाय. इथे मराठी बोललं जात नाही, त्यामुळे प्रत्येक बँकेतील कर्मचाऱ्यांनी मराठीत बोलावं असा आग्रह राज ठाकरे यांच्या मनसेने धरलाय. त्यातून त्यांनी सर्व बँकांना निवेदन देण्याची मोहीम सुद्धा राबवली आहे. मात्र लोणावळ्यात एक भलतच प्रकरण समोर आलंय. निवेदन देण्यासाठी गेलेल्या मनसैनिकांनी मराठी अपमान करणाऱ्याला चांगलाच प्रसाद देत इंगा दाखवलाय. राज ठाकरे यांनी आदेश दिल्यानंतर मनसैनिक राज्यातील बँकांना निवेदन देत आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुक्यांच्या वतीनं सर्व बँकांना मराठी भाषेचा वापर करावा यासाठी निवेदन दिलं जात आहे. लोणावळा शाखेतील महाराष्ट्र बँकेत मनसैनिक निवेदन देण्यासाठी गेले, त्यावेळी बँकेतील परप्रांतीय मॅनेजरनं मराठी बोलणार नाही असं स्पष्ट सांगितलं आणि यावेळेस मनसे कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी चांगलाच चोप दिला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.